बघा, जर x छेद y बराबर 6 छेद 5 तर x वर्ग अधिक y वर्ग भागीला x वर्ग वजा y वर्ग बराबर किती, हा प्रश्न गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे या घटकावर आधारित सोडवायचा कसा? गणित म्हणते x छेद y बराबर 6 छेद 5, याचा x ची किंमत 6 आणि या y ची किंमत 5, हे गुणोत्तर आहेत x 6 आणि y 5. या x आणि या y च्या किमती प्रस्तुत पदावली टाकून उत्तराप्रत जा. लक्ष द्या, x वर्ग अधिक y वर्ग भागीला x वर्ग वजा y वर्ग. x ची किंमत 6 सर, म्हणजे इथं 6चा वर्ग अधिक y ची किंमत 5 सर, म्हणजे 5चा वर्ग. ओके, छेदस्थानी x चा वर्ग म्हणजे परत 6चा वर्ग वजा y चा वर्ग म्हणजे 5चा वर्ग. आता इथं 6चा वर्ग 36 आणि 5चा वर्ग 25. ओके, इथं छेदस्थानी 6चा वर्ग 36 सर आणि 5चा वर्ग 25. आता ही अंशस्थानी 36 आणि 25ची बेरीज 61, छेदस्थानी ही वजाबाकी 11. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.